विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कुटुंबासह मतदान केलं आहे परिवारासह मतदान करण्यासाठी आम्ही आलो हो। आहोत जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारतामध्ये आहे आणि या लोकशाहीमध्ये मतदान करणं आपलं कर्तव्य आहे कर्तव्य करत असताना निश्चितपणे मतदानाच्या दिशेने देश जातो आहे असं चित्र आहे मतदान करून परिवर्तनाच्या साक्षीदार म्हणून सहभागी राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा असाच आमच्या सर्व कुटुंबाने प्रयत्न केला कोणाला मतदान करायचं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे पण सर्वांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले आज मतदानाला आलेलो आहे आपण खरं तर सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपले हिंदुस्तान भारत आणि एक या लोकशाहीमध्ये मतदान करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे कर्तव्य करत असताना निश्चित परिवर्तनाच्या दिशेनं देश जातोय अशा प्रकारचं चित्र आहे या परिवर्तनाचा साक्षीदार सहभागी म्हणूनसुद्धा राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि सुद्धा आमच्या सगळ्या कुटुंबाने तसाच प्रयत्न निश्चित जातो आहे परंतु सगळ्यात महत्त्वाचा ठीक आहे कोणाला मतदान कोणाला करायचा विषय हा म्हणू शकतो परंतु मतदान शंभर टक्के केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे आणि हा अंतिम विषयमधला सगळ्यात महत्त्वाचा मतदानाचा अधिकार जिल्ह्यात काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड पण झालेली आहे वैजापूर कन्नडमध्ये आणि गंगापूरमध्ये आलं मला सकाळी सकाळीच हडको टी व्ही सेंटरवरून सकाळीच फोन आला होता एक फोन मला गंगापूर तालुक्यात सोरगाव सर्कलमधून आला एक वीरगाव सर्कलमधून आला वैजापूर तालुक्यात एक सोयगावमधून आला असे चार पाच फोन मला आले पण नंतर ते सुरळीत आले काही ठिकाणी भीती व्यक्त पण केली होती की अनुचित प्रकार होऊ शकतात किंवा मतदान केंद्रावर शिवसेने कार्यकर्त्यांकडे असं वाटतं जो जिंकणारा आहे तो अनुचित प्रकार कधीच करत नसतो जो हारणार आहे तो अनुचित प्रकार करत असतो शिवसेनेकडून आमच्याकडून कोणते अनुचित प्रकार होणार नाही पण कोणी केला तर तो रोखण्याचं तर काम आम्हाला करावं दादा राज्यात मतदानाचा टक्केवारी फार कमी झाली मागच्या कर्तव्यामध्ये आता आपल्याकडे वातावरण थोडं बरं आहे काय वाटतं पासष्ट टक्क्याच्या वर असं वाटतं सांभाळणार मागच्या पेक्षा जास्त मतदान होईल कारण एक मोठी कार्यकर्त्याची रचना आमची बूथ स्तरापर्यंत सातत्यानं काम करत असते या बुथचा मतदाराचा एक अभ्यास सातत्यानं जायला असतो तर मला चांगल्या पदाचा संभाजीनगरात मतदानाची टक्केवारी मागच्या वेळेसपेक्षा मला महाराष्ट्राचं जी काही टक्केवारी असेल ती असेल परंतु संभाजीनगरात निश्चित मागच्यापेक्षा जास्त टक्केवारी असेल सकाळचा आढावा घेतला